आज या ठिकाणी आपण दिवाळी सण हा साजरा करतो आहे. आजपासून सुरू होत असलेल्या दिवाळीच्या सर्व वेलतूरकरांना आणि जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व माझ्या आया बहिणी, समस्त माझ्या माता भगिनी या सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. दिवाळी हा सा सण साजरा करत असताना आपण माझ्या वतीने हा वर्षभर दिवाळी सण साजरा झाला पाहिजे याकरता सतत माझ्या गोरगरीब माता भगिनींच्या, माझ्या वृद्ध लोकांचे जे मानधनाचा विषय असेल, वृद्धापकाळ योजना असेल, राशनचा रखडलेला त्यांचा अनाजाचा विषय असेल, नवीन राशन कार्ड करण्याचा विषय असेल किंवा त्यांना किसान सन्मान निधीचा विषय असेल, या ठिकाणी अनेक योजनेच्या माध्यमातून माझ्या गोरगरीब बांधवांना मी वर्षभर दिवाळी साजरी होईल त्या पद्धतीने काम करतो आहे आणि तीच खऱ्या अर्थाने माझ्या गोरगरिबांची दिवाळी आहे. आज या ठिकाणी माझ्या सर्व पशुपालक, माझे सर्व शेतकरी बांधव आणि सर्व गोपालक बांधवांना या ठिकाणी मी विनंती करतो आहे की आपल्या जनावरांची, शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची आणि सर्वांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावं आणि या ठिकाणी आपण निसर्गमय ही दिवाळी आपण साजरी करूया या ठिकाणी एवढी सदिच्छा करतो आहे. आणि पुनश्च एकदा माझ्या समस्त वेलतूर आणि वेलतूर परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या युवक बांधवांना, माझ्या युवतींना सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे आणि आपल्या जीवनात सदैव आनंद चांगलं राहो, आरोग्य निरोगी राहो या ठिकाणी परमेश्वराला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali.